महाविकास आघाडीचे जवळपास सर्वच मोठे नेते पराभूत झाले. जे निवडून आले ते अगदी काठावर निवडून आले. अगदी मोदी लाटेतसुद्धा हजारोंचं लीड घेऊन निवडून येणारे नेते कोणतीही लाट नसताना सरसगट आणि महाराष्ट्रभर कसे काय पडले, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, धीरज देशमुख, ऋतुराज पाटील, यशोमती ठाकूर, के.सी. पाडवी, सुनील केदारांच्या पत्नी अनुजा केदार हे सगळे मोठे नेते पराभूत झाले. तर नाना पटोले, अमित देशमुख, रोहित पवार यांच्यासारखे नेते अगदी काठावर निवडून आले. आता मी या सांगितलेल्या नावांपैकी अनेक नेते 2014च्या मोदी लाटेसुद्धा निवडून आले होते. मग यावेळी एकत्रितपणे कसे काय पराभूत झाले? याचा अर्थ यावेळी मोदी लाटेपेक्षाही मोठी लाट आली होती असं म्हणायचं का? तर तशी कोणतीही लाट ग्राउंड लेवलवर अजिबात नव्हती. मग असं काय घडलं की ज्यामुळं महायुतीला एवढ्या बंपर जागा मिळाल्या? याचं उत्तर ना कोणत्या पत्रकाराकडे ना कोणत्या विश्लेषकाकडे.